भारताच्या महिला क्रिकेट संघाने सेमीफायनल जिंकली तेव्हाच फायनल जिंकल्याचा आनंद देशभर होता. अशात फायनल जिंकण्याचं प्रेशर भारतीय महिला क्रिकेट संघावर होतं. अशात शेवटच्या 2 सामन्यांसाठी संघात आलेल्या शेफालीनं तिच्या कर्तृत्वानं विश्वचषकाच्या फायनलमध्ये तिची छाप सोडली. नुसती छाप नव्हे तर फायनलमध्ये ती प्लेअर ऑफ the match ठरली. याच शेफालीची स्टोरी आपण पाहूयात या व्हिडिओत. लहानपणी केस कापून मुलांमध्ये क्रिकेट खेळण्यापासून सुरुवात करणाऱ्या शेफालीच्या जगातील अव्वल क्रिकेटपटूंमध्ये समावेश होण्यापर्यंतच्या प्रवासाची माहिती घेऊया. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. रोहतक मधल्या एका दागिने तयार करणाऱ्या संजीव यांची मुलगी शेफाली. त्यांनीच अगदी लहानपणीच मुलीला क्रिकेट खेळायला प्रोत्साहन दिलं. तेव्हा मुलींना क्रिकेटचं प्रशिक्षण दिलं जात नव्हतं. त्यामुळे वयाच्या 6व्या वर्षी शेफालीच्या वडिलांनी मुलासारखी दिसावी म्हणून शेफालीचे केस कापले आणि त्यानंतर मुलांच्या क्रिकेट सामन्यांमध्ये शेफाली क्रिकेट खेळू लागली. त्यामुळे पहिल्यापासून तिची स्पर्धा ही मुलांसोबतच झाली. तिच्या फलंदाजीतला आक्रमकपणा इथूनच आला असावा असं अनेक जण सांगतात. मुलगा म्हणून खेळताना ती कुणालाच ओळखू येत नव्हती. तिचा भाऊ क्रिकेट खेळायचा. तिथल्या सामन्यांमध्ये तो सहभागी असायचा. एकदा ऐन सामन्याच्या वेळी भाऊ आजारी पडल्यानंतर शेफाली त्याच्या जागी खेळायला गेली होती. ज्या रोहतकमध्ये शेफाली लहानाची मोठी झाली त्या रोहतकच्या मैदानात सचिन तेंडुलकर शेवटचा रणजी सामना खेळत होता. तो सामना पाहण्यासाठी शेफालीचे वडील तिला घेऊन गेले होते. त्यावेळी सचिनला खेळताना पाहून 9 वर्षांच्या शेफालीने क्रिकेटमध्येच करिअर करायचं स्वप्न पाहिलं आणि त्यानंतर तिने मागे वळून पाहिलं नाही. पुढे जाऊन शेफालीने वेस्ट इंडिज विरुद्ध T20 सामन्यात सचिनचाच विक्रम मोडला होता. शेफालीने त्यावेळी 49 चेंडूत 73 धावा केल्या. तेव्हा तिचं वय 15 वर्षे 285 दिवस होतं. त्यामुळे भारताकडून अर्धशतक नोंदवणारी सर्वात कमी वयाची खेळाडू शेफाली बनली. यापूर्वी सचिन तेंडुलकरने 1989 मध्ये पाकिस्तान विरुद्ध 59 धावांची नोंद केली होती. शेफाली सुरुवातीपासूनच तिच्या अटॅकिंग बॅटिंगमध्ये ओळखली जात होती. त्यामुळे चाहते तिला महिला क्रिकेट संघाची सेहवाग किंवा लेडी सेहवाग असंही म्हणतात. पहिल्या बॉलपासून फटकेबाजी करणाऱ्या मोजक्या बॅटर्समध्ये शेफालीचा समावेश होतो. काही कारणांमुळे या वर्ल्ड कपमध्ये निवड समितीने शेफालीला पर्यायी सलामीवर म्हणूनही स्थान दिलं नाही. प्रतिका रावल जखमी झाल्यानं निवड समितीनं सलामीचा पर्याय म्हणून शेफालीला निवडलं. सेमीफायनलमध्ये तिला फारशी कामगिरी करता आलेली नाहीये, पण फायनलमध्ये तिचं भगवान ने मुझे कुछ ना कुछ अच्छा करने के लिए भेजा है हे वाक्य अगदी तंतोतंत खरं ठरलंय.
तिने 78 चेंडू 87 धावा केल्या. त्यामुळे भारताला विशाल लक्ष्य देता आलं म्हणून दक्षिण आफ्रिकेविरुद्ध ही फायनल 52 धावांनी जिंकली. त्यामुळे अवघ्या 21 वर्षांच्या शेफालीसाठी नशिबामुळे मिळालेली ही संधी करिअरचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. मित्रांनो, फायनल गाजवणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या 21 वर्षीय शेफाली वर्माच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.